नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मिहीरला कोमलची खूपच आठवण येत असते आणि मोबाईलमधला तिचा फोटो बघून तो मनाशी म्हणत असतो की खरंच आपण एखाद्या व्यक्तीची कदर करत नाही जेव्हा ती आपल्या जवळ असते, पण तू आता इथे नाहीये ना, मला खरंच तुझी खूप आठवण येते आहे आणि तुझी खूप सवय झाली आहे मला, आता खरंच मी मनापासून तुझी माफी मागतो. आणि आता त्याला फारच वाईट वाटत असतं की आपण कोमलला खूपच दुखावलेलं आहे. त्यानंतर मात्र तो तिची खूपच आठवण काढत असतो. दुसरीकडे मात्र आता सावनी तिची साडी घेऊन येते आणि मुक्ताला म्हणू लागते की तुझ्यासाठी मी ही साडी आणली आहे. तेव्हा मात्र मुक्ता घालायला नकार देणार. इतक्यातच सावनी म्हणते प्लीज नाही म्हणू नको. आणि तिच्या हातातली काठी बघून मुक्ता तिला विचारते तुला ही काठी कोणी दिली? तेव्हा सावनी म्हणते मला सागरने आणून दिली आहे. दुसरीकडे मात्र पूजेला बसण्यासाठी आता सगळेजण खाली सोसायटीमध्ये येतात. तेवढ्यातच आता समोर सावनी आणि सागर पूजा करताना दिसल्यावर लगेचच बायका आता बोलू लागतात की हा त्याच्या पहिल्या बायकोबरोबर पूजा करतो आहे, दोघे जण एकत्र येतात की काय? त्या संतापाने मुक्ता आता पुढे जाते आणि सागर हे काय चाललं आहे असं विचारते. तेवढ्यात आता सावनी म्हणते काही नाही, मी अभिषेक करत होते आणि फक्त मला सागर मदत करतो आहे. त्यावरनं खूपट खूपच मोठा वाद होतो आणि इंद्रा मात्र आता संतापून खूप काही काही बोलू लागते. तेवढ्यातच आता सावनी उठून म्हणते की प्लीज तुम्ही यावरनं वाद करू नका, मी फक्त रिक्वेस्ट केली होती की मला इथे कोणीतरी मदत करा. तर तेव्हा इंद्रा म्हणते दुसरं कोणी नव्हतं का माणुसकीच्या नात्याने मदत करायला, सागर तुलाच काय गरज होती. त्यानंतर आता मुक्ता सागरला साईडला घेते आणि खोटं बोलते असं सांगू लागते, परंतु सागर म्हणतो असं काहीच नाहीये. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मुक्ता आता सावनीला जाब विचारते, तुम्ही विचारा हिला, ही खोटं बोलते आहे. तेव्हा मात्र आता सावनी म्हणते कशाबद्दल, मी काय खोटं बोलले आहे? तर साडीवरनं विषय सुरू होतो. तेवढ्यातच आता सागर म्हणतो नाही, सावनी खरं बोलते आहे. आणि हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांनाच आता सागरच्या बोलण्याचं आश्चर्य वाटतं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.